जयशिवराय जयशिवरायला काय झालं साळुंके बोलतो काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट द्यायले आहेत म्हणून लिहून घ्या यांच्याकून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या माणिकचंद ऑक्सिजली माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही पक्ष पोरला ज्यावेळेस बहीण योजना आणली त्यावेळेस यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं का कोण दिलं त्याच्या आधी काँग्रेसने दिलं तर हा टिकलं का कोर्टात भाजपचा टिकलं का की कुठं महाविकास आघाडीचं सरकार आले उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं दा तुझं नाही नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं मग आता एका प्रश्न उत्तर द्यायचं ही लढाई मराठा आरक्षण होती ना हा मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठा झाला का राजभाऊ अकरा वर्षाचा होतो तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्ष घेतले राजभाऊने अकरा वर्षे घेतली का परिस्थिती काय आम्ही काय केलं तुम्ही सांगतो तुला काय केलं तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहित आहे लोकांना माहित आहे सगळे रावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही अवघड पाहुण्या रावड्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही आणि समाज तर लिहिला आमचा राहिला दादाच्या विरोधात बोला तुम्ही आर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय मालकच आहे आमचा एकमेंट माझे काय बोललेत म्हणजे सभा उधळून लावीन ही लावीन ती लावीन नाही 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 तुमच्या अजून डोक्यात बिरकम जी व्हायला नीट एस बी सी च आरक्षण ठिकाण असं वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला हा त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं लावू सगळ्या ठिकाणी आहेत सगळ्या ठिकाणी आज राजू मध्यस्थी करायले होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होत एस आय चौकशी रद्द कोणी करायला होती काय नाही ती माणूस आहे फटका माणूस आहे आय एसआयटी रद्द करून उपयोग आहे लावली असती चालू असती तरी काय उपयोग झाला काय सापडलं नसतो त्या माणसाकडं नाही सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून हे विषय म्हणजे सरकारवर दबाव टाकून आरक्षण मागा की पत्रकार परिषद घेतली आज काय म्हणले भाऊ आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं म्हणून उद्या मुंबईला पत्र घेऊन की उभी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा की मराठा समाजाला ओबीसीतला आरक्षण द्या ह्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा म्हणून पत्र काढले मेल केला आणि उद्या पत्र घेऊन दुसऱ्या मुंबईत चालले राजभाऊ ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते हा लय अभिमान होता आम्हाला तुम आणि तुम्हाला सांगतो तुम मी समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय मला दुश्मन नाही हा ते अन्न शिंदेला पुढे कोण केलं नाही नाही ही चुकीच आहे असं नाही एक आज एकमेट कोण आहे आपलं नेतृत्व आहे का नाही मराठीचं आहे की नेतृत्व बस तुम्ही जर एखादी शंका आली मनोजराला विचारले आपण मनोजरला असं असं वाटतंय मनोज दादा काय करायला पाहिजे लोक हात पुरण बाबा तुम्ही शंका असा अस आहे ते म्हणतो जर शंका आहे तर शंकेच निराकरण म्हणून दादा पशी होणार आहे का इथं बॅनर लावून होणार आहे मग आता ऐकलंय की हे प्रश्न विचारला काय पाहिजे फोन करायला पाहिजे नाही अण्णा शिंदे ना तिथं मनोज दादा पशी जाऊन शंका मांडली पाहिजे होती काही कॉन्फरन्स घेऊन बॅनर लावून मांडली पाहिजे काय ते सगळी माहिती काढली आम्ही काय योगदान आहे त्याचं समाजासाठी दोन हजार पाच पाच साली अण्णा शिंदे माहिती आहे का हा एकटा उघडा होता आता ह्या आंदोलनात काय होत रोल अण्णा शिंदे बारशे मध्ये का, काम करणारे नव्हते का ते घेऊन बरं एक बोलू काय ते तुला आता एक बोलू का एक बोलू का एक बोलू का एक बोलू का ज्यावेळेस बाराशे मध्ये मनोज दादांचे शांतता राहिली होती त्यावेळेस धाराशिवच्या पोरांनी किंवा बार्शीच्या पोरांनी हा राजूभाऊला फोन लावला होता हा त्यावेळेस राजेभाऊनी साधा कॉल तर उचलायचा अहो एक मिठाय का वाहना लावला नाही त्या आमच्या आणखी वाहन लावली होती पुण्याला एक वाहन लावलं ना मधून काय बोलतो तुम्ही त्याच्याला विचार आपल्या निंबाकर राजे निंबाळकर कोणच्या राजे निंबळ आपले राजे निंबाळकर काय लाव देसाठी बाजेचं काम कर देत तुमची मेळाव्या म्हणजे मंगल कार्यालयात बैठक झाली त्यावेळेस माझी चालली त्यावेळेस सगळ्यांना फोन करून लावली होती आम्ही कोण राज नाही तर ना मंगल कार्यालयवाला ना काय ना कोण आम्हाला मदत केलं नाही ती बैठक झाली होती का नाही मंगल कार्यालय काय हा हा सगळी ते बिराजगारच्या मंगल कार्यालयावर झाली होती काय झाली असा कुठलाही प्रसंग नाही कि मला आठवत नाही किंवा झालेल्या गोष्टी विसरत नाही पण एवढं असताना मला काय म्हणत आहे तुम्ही एक लक्ष जात आमची भूमिका मनोजाची विरोधातली नाही तुम्ही डॉक्यात काढा मग मला काय म्हणायचं आम्ही आरक्षणाच्या विरोधात नाही किंवा समाजाच्या विरोधात नाही आम्ही काय मला देणार नाही बरं एक विचारू का आता एस बी सी आरक्षण टिकणार का तुम्हाला मी काय विचारतोय ते तुम्ही सांगा आता आरक्षणा जर बोलतो ना मी तुम्हाला सांगतो ते टिकल का ते टिकल का हे नका बोलू मला तुम्ही वाद निर्माण करणार का आपल्या आपल्या वाद कोण निर्माण करायला वाद जर सगळा समाज एक क्षेत्र खाली मनोज दादा आणला असेल तर आपण वेगळे चूल का मांडावी मला हे म्हणायचंय फक्त आमचू म्हणून आरक्षणावर बोलायचं ना मग मनोज जी पहिल्यांदाच भूमिका जाहीर केलेली आहे की जी मराठा समाजाच्या विरोधात बोलल ती मराठा समाजाचा दुश्मन बरं का राजभवनी विधानभवनात प्रश्न मांडला त्याला काय अर्थ आहे पण जरांगी पाटलावर टी चौकशी स्थापन करा ह्यासाठी बेंच बी वाजवलेला हो राजभवनी हे बी बोलून बुल, टाकवान तुम्ही लोकसभेतला तुम्हाला व्हिडिओ पाठवू का लोकसभेला हा विधानसभेतला सॉरी विधानसभेतला पाठवू का तुम्हाला नाही नाही मी पाठवतो मी